सद्गुरूची सेवा बहुतानी केली.
सद्गुरुची सेवा बहुतांनी केली.
ऐसी साक्ष दिधली, ऐसी साक्ष दिधली पुराणानी.
पुराणानी.
ओम साईराम. सर्व साई भक्तांना माझा मनापासून नमस्कार. आज आपण साईबाबांचे महाभक्त केशव गवाणकर यांच्या घरी दर्शनासाठी आले आहोत. हा व्हिडिओ माझ्या हृदयाचा फार जवळचा आहे आणि असे का आहे हे तुम्हाला व्हिडिओ पाहताना नक्की जाणवेल. एकोणीसशे अठरा साली गवाणकर त्यांच्या काकी आणि पालकांसोबत शिर्डीला येतात. त्यांना त्यांचा पाच वर्षाआधीचा प्रण पूर्ण करायचा असतो आणि त्याचकरिता ते बाबांसाठी पेढे घेऊन येतात आणि बाबा हे पेढे खूप आवडीने खातात. साईनाथ महाराज बाळ केशवांना आशीर्वाद देतात आणि श्रद्धा आणि सबुरीचे दोन नाणे दक्षिणा म्हणून त्यांच्याकडे मागतात. गवाणकर त्यांना हे देतात. मग साईनाथ महाराज आपण स्वतः धारण केलेली कफनी गवाणकरांना प्रसाद म्हणून काढून देतात. किती थोर आणि मोठं भाग्य आहे त्यांचं. गवाणकर तेव्हा फक्त बारा वर्षाचे लहान बालक होते. त्यामुळे माधवराव देशपांडे म्हणजे श्यामा गवाणकरांच्या पालकांना सांगतात की केशव अजून खूप लहान आहे, त्याला ही कफनी नीट जपून ठेवता येणार नाही. तो मोठा झाला की मी ही देवाची कफनी त्याला परत देईन, मात्र तिथपर्यंत ही कफनी मी जपून ठेवतो. बाबाने देखील यासाठी अनुमती दिली. केशवराव गवाणकर यांना डॉक्टर अण्णासाहेबही म्हणत. डॉक्टर अण्णासाहेब शिर्डी संस्थानचे प्रेसिडेंट देखील राहिले आहेत. याच काळात श्री साईनाथ महाराजांची मूर्तीची स्थापना झाली. मूर्तीची स्थापना, पूजा विधी ह्यावर बसण्याचा मान गवाणकर आणि त्यांच्या पत्नीस मिळाला होता. व्हिडिओमध्ये तुम्हाला केशव गवाणकर आणि त्यांच्या पत्नीचा फोटो पाहायला मिळेल.
व्हिडिओमध्ये साईनाथांनी दिलेली कफनी ह्याचे दर्शन तुम्हाला घ्यायला मिळेल. अशी कफनी पूर्ण दुनियेत कुठेच तुम्हाला पाहायला मिळणार नाही. अगदी शिर्डी म्युझियममध्ये सुद्धा अशी कफनी नाही आहे. साईनाथांनी स्वतः धारण केलेली कफनी, किती किती मोठी गोष्ट आहे ही. तुम्ही इथे जसा प्रवेश करता तुम्हाला प्रचंड ऊर्जाची अनुभूती होते. अंगावर कापरा जसा फुटतो, आनंद अश्रू वाहू लागतात, मन अगदी प्रचंड प्रेमाने भरून जातं. बाबांची कफनी नुसती कफनी नसून तर प्रत्यक्ष साईबाबा समोर उभे आहेत असे जाणवते. या दर्शनाचे वर्णन शब्दात करणं अशक्य. कोणत्याच भाषेत, कोणत्याच शब्दात बाबांच्या दर्शनाचे वर्णन, बाबांचे ऊर्जाचे वर्णन सामान्य माणूस करणं अशक्यच आहे. इथे आल्यावर बाबांची प्रत्यक्ष भेट घेण्याचं सुख मिळतं. खरं सांगू तर मी बराच प्रयत्न केला, पण मला नाही जमत आहे या दर्शनाला, या अनुभवाला पूर्णतः तुमच्यापर्यंत पोचवायला. कदाचित कदाचित त्याकरता तुम्हालाच इथे येऊन दर्शन घ्यावं लागेल आणि मी जो सांगायचा प्रयत्न करते तो अनुभवावा लागेल. असो, कफनीला जर तुम्ही जवळून पाहता तर तुम्हाला दिसेल की कफनी ही वारंवार शिवली गेली आहे, अनेक वेळा शिवली गेली आहे आणि हे शिवणकाम बाबा स्वतः करायचे. बाबांना स्वतःचं काम स्वतः करायला फार आवडायचं. गवाणकरांच्या घरातल्यांनी कफनीला अजून खूप जपून ठेवलेले आहे. इथे नित्य पूजा केली जाते आणि दर गुरुवारी आरती केली जाते. दर विजयादशमीला म्हणजेच बाबांच्या महासमाधीचा दिवस, ह्या दिवशी वर्षातून एकदाच कफनीला या कपाटातून बाहेर काढलं जातं. कफनीची रीतसर पूजा केली जाते आणि परत सांभाळून कपाट साफ करून ती आत ठेवली जाते. आपण ह्याचे दर्शन घेऊ शकतो, मात्र आपण ह्याला स्पर्श नाही करू शकत.
श्री साईबाबांनी ही कफनी एकोणीसशे अठरा साली गवाणकरांना दिली आहे. ह्याचा अर्थ शंभर वर्षापेक्षा जास्त वर्ष या कफनीला झाले आहेत. पण तरीसुद्धा साईकृपेने ही अजून खूप छान स्थितीमध्ये आहे किंवा ह्यांनी फार छान जपून ठेवली आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला बाबांची एक भव्य आणि सुंदर अशी तसबीर दिसेल. हा फोटो गवाणकरांना साईबाबांच्या आद आदेशानुसार पन्नास वर्षाआधी दिलेला आहे. ही सुंदर हुबेहूब बाबांची तसबीर मुंबईमधल्या प्रसिद्ध कांबळे परिवारांनी दिली आहे. कांबळे परिवार हे लालबागच्या गणपतीला घडवतात, बनवतात आणि त्याचमुळे ते खूप प्रसिद्ध आहे. या तसबिरीमागे देखील एक गोड साईलीला आहे, ती तुम्हाला सांगते. मधुसूदन कांबळी यांनी बाबांचे सुंदर असे चित्र काढले होते आणि त्यांनी ते त्यांच्या स्टुडिओमध्ये ठेवले होते. बरं, त्यांच्या स्वप्नात साईबाबा जाऊन त्यांना सांगतात असं की अशा अशा ठिकाणी असा असा डॉक्टर तुमच्या जवळच राहतात, तू हा फोटो त्यांना दे. आणि त्याचमुळे बाबांच्या आदेशानुसार मधुसूदन कांबळी हे डॉक्टर अण्णासाहेबांच्या क्लिनिकमध्ये जाऊन ही तसबीर त्यांना देतात आणि अशा रीतीने हा फोटो डॉक्टर अण्णासाहेबांना मिळतो. किती गोड लीला आहे ही. किती काळजी असते बाबांना प्रत्येक गोष्टीची. कोणती गोष्ट कोणाकडे कधी पोचायची हे बाबा अगदी सहजपणे करतात. एकदा डॉक्टर अण्णासाहेब आपल्या क्लिनिकचं सगळं काही आवरून रोजसारखे घरी येतात. घरी आल्यावर ध्यान करून, जेवून, रोजची सगळी कामं करून झोपी जातात. कुठेतरी मध्यरात्री त्यांना स्पष्ट साईबाबांचा आवाज येतो, अरे उठ उठ. आणि अण्णा पूर्ण जागृत होतात. ते घड्याळात बघतात, वही पुढे घेतात व श्री साई सा श्री साईनाथांचे स्मरण करून लिहिण्यास सुरू करतात. ते साई कृपेमुळे इतके तन्मय झाले की त्यांचे लिहिणे सकाळी थेट दहा वाजताच थांबते. एवढ्या वेळात अण्णांनी शिर्डीचे साईबाबा या पुस्तकाचे एकवीस प्रकरण लिहून काढले होते.
एक मोठी सेवा साईबाबांनी अण्णांकडून करून घेतली होती. डॉक्टर अण्णासाहेब यांनी या पुस्तकाशिवाय साई कृपेने, शिलाधी व साईबाबा हाच चमत्कार हेही पुस्तके लिहिलेली आहेत. ही पुस्तके तुम्ही नक्की वाचा. ह्या पुस्तकांमध्ये ह्या पुस्तकांमधून आपण बाबांच्या अजून जवळ जातो. बाबांच्या गोड लीला, बाबांची काळजी, बाबांची आपुलकी आपल्याला जाणवते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला अनेक फोटोज पाहायला मिळतील. ते सुद्धा खूप छान फोटोज आहेत. गणपतीचे आहेत, स्वामी समर्थांचे आहेत, गजानन महाराजांचे आहे. खूप सुंदर असे फोटोज तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. बरं, आम्ही इथे पाच वर्षाआधी पण आले होतो. तेव्हा केशव गवाणकरचे थोरला मुलगा ह्यांचे दर्शन आम्हाला झाले होते. तेव्हा ते पंच्याण्णव वर्षाचे होते. पण यावेळी जेव्हा आम्ही आलो तेव्हा आम्हाला कळालं की त्यांचे दोन महिन्याआधीच निधन झाले होते. आम्हाला हे ऐकून फार वाईट वाटले. मी आशा करत होतो की त्यांचे दर्शन परत घडेल, पण ते आता साई चरणी असतील आणि ते आता खूप सुखी असतील ह्यात काही शंका नाही. बरं, आज आम्ही इथे आलो तेव्हा पण आम्हाला साई चमत्कार जाणवला. आम्ही इथे आलो, आमच्याकडे कोणत्याही प्रकारचा फोन नंबर किंवा काही नव्हतं. आम्ही खूप मुश्किलीने इथेपर्यंत पोचलो. आम्ही आलो तेव्हा दरवाजाला लॉक होता. साईनाथांची आम्ही धावा केल्या. साई कृपेने एक मुलगी आली आणि तिने आम्हाला गाईड केलं. तिने आम्हाला किल्ली देखील आणून दिली, आमच्यासाठी दार देखील उघडला. आणि जर ही मुलगी आम्हाला बाबा कृपेने भेटली नसती तर आज आमचा ह्यात व्हिडिओ पण नसता झाला आणि नाही दर्शन झालं असतं. या साई चमत्कारानेच आम्हाला हे दर्शन मिळाले आहे. तसं तर साई दरबारात चमत्कारांची कमी नाही. दर्शन घेऊन आम्ही धन्य झालो. मला खात्री आहे हा साईनाथांचा व्हिडिओ पाहून तुमचं मन आनंदाने भरलं असेल. साईबाबा तुम्हाला सदैव असंच आनंदी ठेवो, सदैव असंच तुमचे मार्गदर्शन करो.
पुन्हा भेटूया अशाच साईमय व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, स्वतःला जपा आणि ते साईचं गोड नाव घेत राहा. ओम साईराम.